आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर Siddhi Gaikar.
Okay, no problem. तुम्ही डीलचे पेपर रेडी ठेवा, मी पुढचं बघतो. सत्यजित फोनवर बोलत रूममध्ये आला. ओके बाय, असं म्हणत त्याने फोन कट केला. त्याने पूर्ण रूममध्ये नजर फिरवून बघितलं, पण दुर्वा कुठेच नव्हती. येताना पण त्याने खाली बघितलं होतं, पण ती तिथे पण नव्हती. तिला एक नजर बघण्यासाठी त्याचा जीव तरसला होता, कारण सकाळी तिच्याशी नीट बोलता पण आलं नव्हतं. नक्कीच ती शिवा आणि सूर्याच्या रूममध्ये असेल असं त्याला वाटलं. तसं त्याने सुस्कारा सोडला आणि आल्या पावली तो बाहेर आला. कॉरिडॉरमध्ये येताच त्याला शिवाच्या रूममधून जोर जोरात हसण्याचे आवाज येऊ लागले. तशी त्याची पावलं त्या दिशेला वळाली. त्याने शिवाच्या रूमचा दरवाजा लोटून पाहिला, पण समोरचा नजारा बघून त्याचे डोळे मात्र आश्चर्याने मोठे झाले, कारण शिवा, दुर्वा आणि सूर्या तिघेही बेडवर बसून व्हिडिओ गेम खेळत होते. वहिनी, काहीही झालं ना तरी आपलीच टीम जिंकायला पाहिजे, याला आपण जिंकूच द्यायचं नाही. सूर्या पाय दुमडून बेडवर बसला होता. काहीही करून त्याला त्या रेसमध्ये जिंकायचं होतं. चल रे ढिमशा, तुम्ही काय अख्खं कोल्हापूर जरी आलं ना तरी रेसमध्ये मला कोणीच हरवू शकत नाही, शिवा त्या दोघांवर हसत म्हणाला. दुर्वा मात्र त्या दोघांची टशीन एन्जॉय करत होती. त्या दोघांना बघून तिला राधासोबत झालेली तिची भांडणं आठवत होती. उद्या राधा घरी येणार या गोष्टीचा तिला खूप आनंद झाला होता. सत्यजित हळूच पावलं टाकत आतमध्ये आला. त्याने काहीही न बोलता दुर्वाच्या हातातून रिमोट घेतला. तशी ती पण दचकली, पण त्याने तिला इशाऱ्याने शांत राहा म्हणून सांगितलं.
इकडे बेडच्या पुढच्या कोपऱ्याला बसलेले ते दोघे मात्र पूर्णपणे व्हिडिओ गेममध्ये गुंतले होते. त्यांचं सत्यजितकडे अजिबात लक्ष नव्हतं. तुला सांगतो वहिनी, लहानपणी ना शिवादा आणि भाईची रेस लागायची, त्यात शिवादा नेहमी हरायचा. सूर्या गेम खेळता खेळता दुर्वाला त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी सांगत होता. ओ हॅलो, तो जिंकायचा कारण मी त्याला जिंकू द्यायचो, शिवा ॲटिट्यूडमध्ये म्हणाला. तसंच सत्यजितच्या भुवया उंचावल्या. हो का, ठीक आहे, मग आज दाखव जिंकून, सत्यजित म्हणाला. पण त्याचा आवाज ऐकून दोघांचे पण रिमोटवरचे हात आपोआप स्तब्ध झाले. त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि मग मेलो अशा अर्थाने एक्सप्रेशन्स देत हळूच पाठी वळून पाहिलं तर सत्यजित भुवया उंचावत त्या दोघांकडे बघत होता. त्याचे एक्सप्रेशन्स बघून दुर्वाला मात्र जाम हसायला येत होतं. सकाळी त्याला टशन देणारे ते दोघं आत्ता मात्र बिल्ली मांजरांसारखा चेहरा करून बसले होते. भाई तू? सूर्याने ऑकवर्ड स्माइल करत विचारलं. नाही, मायकल मोरॉन, सत्यजितने जबरदस्ती हसून उत्तर दिलं. हा, सूर्या गोंधळून म्हणाला. डोळे फाडून बघणं बंद करा आणि गेमवर फोकस करा, बघू कोण जिंकतं ते, सत्यजित मांडी घालून बसत म्हणाला. तसं त्या दोघांनी पण भीतीने आवंढा गिळला. शिवा, गेमवर फोकस कर, परत म्हणशील की तू मला जिंकू दिलंस म्हणून, सत्या शिवाकडे बघत म्हणाला. तशी त्याने फक्त एक ऑकवर्ड स्माइल दिली आणि तो परत स्क्रीनकडे बघू लागला. आता गेममध्ये थोडे बदल झाले होते. सूर्या आणि शिवा एका टीममध्ये होते आणि सत्यजित एकटाच होता. गेम स्टार्ट झाला तसे ते तिघेही एकदम सिरियस चेहऱ्याने स्क्रीनकडे बघू लागले. दुर्वा खूप कौतुकाने त्या तिघांकडे बघत होती.
1 2 3 काउंट करून कार रेसिंगचा गेम सुरू झाला. तसे त्या तिघांचेही रिमोटवरचे हात घट्ट झाले. शिवा आणि सूर्या दोघांनी एकमेकांकडे बघून काहीतरी इशारा केला आणि परत स्क्रीनकडे पाहिलं. सत्यजितचा पूर्ण फोकस मात्र समोरच्या स्क्रीनकडे होता. मध्ये शिवा आणि सूर्या त्याची कार उडवण्यासाठी प्रयत्न करत होते, पण तो खूप चालाखीने त्यातून पुढे जात होता. दुर्वाला त्या तिघांकडे बघून खूप विशेष वाटत होतं, कारण बाहेरच्या जगासाठी जे पाटील एकदम सडू आणि क्रूर होते, तेच पाटील घरात अगदी लहान मुलांसारखे निरागस होते. Don't जज a book by its cover he line त्यांच्यावर अगदी परफेक्ट सूट करत होती. येस, सत्यजित आनंदाने ओरडला, कारण नेहमीप्रमाणे तो आज सुद्धा त्याचा गेम जिंकला होता. काय यार भाई, कधीतरी तू आम्हाला जिंकून देत जा. मोठे भाऊ लहान भावांच्या आनंदासाठी किती वेळा हरतात, पण तू आम्हाला कधीच जिंकू देत नाहीस, सूर्या तोंड पाडत म्हणाला. बेटा, घरच्या गेममध्ये मी तुम्हाला जिंकू देईन, पण जेव्हा तुम्ही बाहेर जाल ना तेव्हा मात्र तुम्हाला कोणीही जिंकू देणार नाही, कारण जग तुम्हाला हरवण्यासाठी टपून बसलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जिंकायचं असेल तर स्वतःच्या बळावर जिंका, दुसऱ्याची भीक म्हणून जिंकू नका. आणि हो, ज्या दिवशी तुम्ही मला हरवाल ना त्या दिवशी मी खऱ्या अर्थाने जिंकेन, सत्यजित त्या दोघांकडे बघून हसत म्हणाला. I am sorry भाई, सकाळी मी तुझ्यासोबत खूप रूड बिहेव केलं, सूर्या मान खाली घालत म्हणाला. You should be, Satya हातातला रिमोट खाली ठेवत म्हणाला. सॉरी भाई, आमचं चुकलं, शिवा पण हातातला रिमोट खाली ठेवत बारीक चेहरा करून त्याच्याकडे बघत म्हणाला. एका अटीवर माफ करेन, सत्या त्याच्या करारी आवाजात म्हणाला. कोणती अट? दोघांनी पण थोडं घाबरलेल्या चेहऱ्याने विचारलं. तुम्हाला दोघांना माझं एक काम करावं लागेल, सत्या बेडवरून उठत म्हणाला. कसलं काम? दोघांनी आवंढा गिळत विचारलं.
शिवा, आज टेकडीवर बाईक रेस आहे, त्यात तू भाग घ्यायचायस. त्याचं प्राइज मला आज आपल्या घरात पाहिजे. आणि सूर्या, 2 दिवसांसाठी राधा आपल्या घरी येणार आहे, त्यामुळे उद्या सकाळी तू तिला आणायला जायचंयस, सत्यजित म्हणाला. तसं दोघे शॉक बसल्यासारखं एकदम स्तब्ध झाले. त्यांचा त्यांच्या कानावर विश्वासच बसला नाही. त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि नंतर आपण चुकीचं काहीतरी ऐकलंय अशा अर्थाने एक्सप्रेशन्स दिले. शिवाने तर कानात एक बोट घातलं आणि जोर जोरात हलवलं. तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, सत्यजित म्हणाला. तेव्हा कुठे ते दोघे भानावर आले. राधा 2 दिवसांसाठी आपल्या घरी येणार आहे हे ऐकून तर सूर्याला आता नाचावंसं वाटत होतं. खूप मुश्किलने तो त्याचा आनंद कंट्रोल करत होता, कारण समोर दुर्वा होती. भाई, तू खरंच मला बाईक रेसिंगसाठी पाठवतोयस? शिवाने परत एकदा खात्री करून घेण्यासाठी विचारलं. हो, पण तुला नसेल जायचं तरी it's okay, तुझ्या जागी मी जातो, सत्यजित दोन्ही खिशात हात टाकत म्हणाला. नो, I mean मी जातो ना, मी जातो. आता तू एवढी मोठी जबाबदारी माझ्या एवढ्याशा खांद्यावर दिलीच आहेस तर मला ती पूर्ण करावीच लागेल. डोंट वरी भाई, प्राईज आपल्यालाच मिळणार, शिवा डायरेक्ट त्याच्या गळ्यात पडत म्हणाला. हो भाई, तू खूप मोठी जबाबदारी दिली आहेस आमच्यावर आणि ती आम्ही नक्की पार पाडू. तू काळजी करू नकोस. मी उद्या राधाला अगदी व्यवस्थित घेऊन येतो. हवं तर आजच गाडीत पेट्रोल भरून ठेवतो, म्हणजे गाडीमध्ये कुठे बंद पडणार नाही. एवढं म्हणत सूर्या पण त्याला बिलगला. आनंदाच्या भरात तो काय बोलत होता त्याचं त्यालाच कळत नव्हतं. सत्याने पण त्या दोघांना जवळ घेतलं. तो त्या दोघांवर कितीही रागवला, कितीही चिडला तरी ते दोघे त्याचा जीव की प्राण होते. तुम्ही तिघे मला विसरलात का? दुर्वा गाल फुगवत म्हणाली. तसं तिघांनीही तिच्याकडे बघून स्माईल केली. शिवा आणि सूर्या थोडे बाजूला सरकले आणि त्यांनी तिला हाताने जवळ येण्याचा इशारा केला. तशी ती गालात हसून पटकन सत्यजितला जाऊन बिलगली आणि तिच्या भोवती शिवा आणि सूर्या दोघांनी विळखा घातला.
आता दुर्वा त्या तिघांच्या मध्ये होती आणि त्या तिघांनी तिला सगळीकडून विरखा घातला होता. जीत, तुम्ही सूर्याला का पाठवता राधाला घ्यायला? मी गेले असते ना. नुकतेच दुर्वाजीत त्यांच्या खोलीत आले होते. उद्या तुझ्या काही मेडिकल टेस्ट करायच्यात, त्यामुळे आपल्याला हॉस्पिटलला जावं लागेल, म्हणून त्याला पाठवतोय. डोंट वरी, तो तिला अगदी व्यवस्थित घरी घेऊन येईल. सत्यजीत त्याच्या शर्टची बटन्स काढत म्हणाला. जीत, मला काहीच झालेलं नाहीये. आपण का करतो या टेस्ट? दुर्वा थोडी उदास चेहऱ्याने म्हणाली. तसा तो बटन काढता काढता थांबला आणि चालत तिच्याजवळ आला. त्यांनी दोन्ही हातांच्या उंजळीत तिचा चेहरा पकडला आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला, कराव्या लागतील, तो म्हणाला. पण का? तिने त्याच्या डोळ्यात बघत विचारलं. हे बघ एंजल, तुझं आधी एक मिसकॅरेज झालंय, त्यामुळे आपल्याला या टेस्ट कराव्याच लागतील, तो म्हणाला. तसं तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. जीत, आपल्याला बाळ तर होईल ना? यावेळी तिच्या नजरेत एक प्रकारची भीती होती. एंजल, असा निगेटिव्ह विचार नको करूस. आपण नक्कीच आई बाबा होऊ शकतो, पण आपल्याला त्यासाठी काहीही घाई करायची नाहीये. माझ्यासाठी सगळ्यात महत्वाची तू आहेस, तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. तसं तिने डोळे बंद करून त्याला मिठी मारली. त्याने पण तिला छातीशी आवळून धरलं. एंजल, तो तिला मिठीत घेऊनच म्हणाला. हम्म? तिने हुंकार भरला. मी 2 दिवसांसाठी मुंबईला जाणार आहे. उद्या रात्री मला निघावं लागेल, तो म्हणाला. तशी ती त्याच्यापासून बाजूला झाली. मी तुम्हाला खूप मिस करेन, ती त्याच्या डोळ्यात बघून म्हणाली आणि परत तिने त्याला मिठी मारली. मी नाही करणार, तो म्हणाला. तसं तिने बाजूला होऊन थोडं रागातच त्याच्याकडे पाहिलं.
अगं म्हणजे आठवण यायला आधी विसरावं लागतं ना. तू तर माझा श्वास आहेस, आणि कोणी श्वास घ्यायला विसरतं का? तो तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. तशी ती कमालीची लाजली. समोरच्याला बोलण्यात कसं गुंडाळायचं ना ते कोणी तुमच्याकडून शिकावं, ती त्याच्या शर्टच्या बटनसोबत चाळा करत म्हणाली. आणि समोरच्याला स्वतःच्या प्रेमात वेडं कसं करायचं ना ते कोणी तुझ्याकडून शिकावं, तो तिला जवळ ओढत म्हणाला. जीत, ती म्हणाली. ये जीत आपके प्यार में हार चुका है जाने मन, तो म्हणाला. जीत, मला ना थोडं बरं वाटत नाहीये, ती त्याच्यापासून बाजूला होण्याचा प्रयत्न करत म्हणाली. अच्छा, थोड्या वेळापूर्वीच तर बोललीस ना की आता मी एकदम ठणठणीत आहे, मग मी जवळ येताच ताप भरला का तुला? तो मिश्किल नजरेने तिच्याकडे बघत म्हणाला. पण हे ऐकून त्या बिचारीला कुठे तोंड लपवू असं झालं. तिला असं लाजताना बघून तो गालात हसला आणि तिला गोल फिरवत तो तिला घेऊनच बेडवर पडला. जीत, काय करताय? तिने घाबरून विचारलं. प्रेम करतोय माझ्या हक्काच्या बायकोवर, तो म्हणाला. You know what angel, कधी कधी मला हे सगळं स्वप्न वाटतं. ज्या क्षणांची मी आजवर फक्त स्वप्न पाहिली होती ते क्षण आता मी प्रत्यक्षात तुझ्यासोबत जगतोय. या फिलिंग्स मी शब्दात व्यक्तच करू शकत नाही. मी खूप खूप खुश आहे, तो तिच्या गालावर हात ठेवून कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. तसे तिने डोळे उघडले. तिने डोळे उघडताच त्याच्या निळ्या शार डोळ्यात पाहिलं आणि त्या डोळ्यांमध्ये तिला स्वतःसाठी फक्त आणि फक्त प्रेम दिसत होतं. तिने हाताच्या उंजळीत त्याचा चेहरा पकडला आणि त्याला खाली झुकवत हळूच त्याच्या डोळ्यांवर ओठ टेकवले. हे क्षण आपल्या दोघांचे आहेत जीत, ती त्याच्या डोळ्यात आर पार बघत म्हणाली. तसं त्याने खाली झुकून तिच्या ओठांवर ओठ टेकवले.
यार दी, काय झालंय तुला? का तू त्या पंचिंग बॅगवर राग काढतेस? श्रुती ताराकडे बघून म्हणाली. ऑफिसमधून आल्यापासून तारा हातात बॉक्सिंग ग्लव्ज घालून समोरच्या पंचिंग बॅगवर सगळा राग काढत होती. श्रुतीसाठी ती एक पंचिंग बॅग होती, पण तारासाठी मात्र तो जीता जागता शिवा होता. त्याला समोर इमॅजिन करून ती मनातला सगळा राग त्याच्यावर काढत होती. तू इथे कशाला आलीयस? तारा एक जोरदार पंच त्या बॅगवर मारत म्हणाली. तसं श्रुतीने घाबरून डोळे बंद करून घेतले. मला तुझी एक हेल्प हवी होती, श्रुती कशी बशी हिंमत करत म्हणाली. पण ताराचा तो अवतार बघून ती खरं तर मनातून खूप घाबरली होती. कसली हेल्प? ताराने विचारलं. आज एक बाईक रेस होणार आहे आणि त्यात मला भाग घ्यायचा आहे. तू खूप छान बाईक चालवतेस, तू त्यात माझी पार्टनर बनशील का? I know, तू जर माझ्यासोबत भाग घेतला ना तर आपण नक्की जिंकू, श्रुती म्हणाली. तसं बॅगवर पंच करणारे ताराचे हात आपोआप थांबले. माझ्याकडे बाईक नाहीये, तारा हातातले ग्लव्ज काढत म्हणाली. त्याचं तू टेन्शन घेऊ नकोस, माझ्या एका फ्रेंडची बाईक आहे, तो देणार आहे. तू फक्त माझी पार्टनर होण्यासाठी होकार दे. प्लीज प्लीज प्लीज. मी खूप ॲटिट्यूडने सगळ्यांना सांगून आले ग की मी तुझ्यासोबत भाग घेणार आहे. आता तू प्लीज मला तोंडावर पाडू नकोस हा, प्लीज, श्रुती तिच्यासमोर हात जोडत म्हणाली. किती वाजता आहे रेस? तारा म्हणाली. एका तासाने आहे, मी तुला न्यायला चाले, श्रुती थोडं अडखळत म्हणाली, कारण तिला ताराची भीती वाटत होती. ताराने थोडा विचार केला आणि मग होकार दिला. Thank you thank you thank you. मला माहीत होतं तू नक्की होकार देशील. तू ना वर्ल्डमधली सगळ्यात बेस्ट ताई आहेस. I love you, असं म्हणत श्रुतीने तिला मिठी मारली.
मी ना वर्ल्डमधली सगळ्यात बेस्ट बॉक्सर पण आहे. बाजूला हो, नाहीतर पोटात पंच पडेल, तारा म्हणाली. तसं श्रुती पटकन तिच्यापासून बाजूला झाली. तू थांब, मी शॉवर घेऊन आले, तारा म्हणाली. हो हो, मी इथेच आहे, तू जा हा आणि पटकन आवर, श्रुती तिच्या चेहऱ्यावरचा आनंद लपवत म्हणाली. ताराने त्या पंचिंग बॅगकडे पाहिलं. तिला अजूनही त्या पंचिंग बॅगमध्ये शिवा दिसत होता. त्या नसणाऱ्या शिवाकडे बघून तिने एक रागीट लुक दिला आणि अंघोळीसाठी आतमध्ये निघून गेली.